नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल माननीय केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमितभाई शाह काय म्हणाले ते ऐकूया.
एक अत्यंत गरीब परिवार के बच्चे से लेकर संगठन का काम करते हुए सरपंच का भी चुनाव नहीं लड़ने वाले व्यक्ति को मुख्यमंत्री, सफल मुख्यमंत्री बनते हुए, फिर प्रधानमंत्री बनते हुए ढेर सारे असंभव कामों को अंजाम देते हुए पूरे देश और दुनिया ने अचंभित होकर देखा है। ये पर्सनालिटी बनाने से नहीं बनती है। कठोर परिश्रम, त्याग, संयम और सातत्यपूर्ण परिश्रम इससे होता है।
राज्य शासनाने अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने मदत देणे सुरू केले आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली माहिती.
मुळात एनडीआरएफने चांगल्या प्रकारे हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चालवलं आहे. नागरिकांमध्ये फार चिंता आहे, आक्रोश आहे, कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं आम्ही तातडीनं मदत सुरू केली आहे. कालही आम्ही जवळपास दोन हजार कोटी रुपये रिलीज केलेले आहेत आणि शेतकऱ्यांना तर आम्ही मदत करणारच आहोत, पण त्यासोबत आम्ही ज्यांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांच्या अन्नधान्याचं नुकसान झालं आहे, अशांना देखील आम्ही मदत करणार आहोत.
महामहिम राष्ट्रपती माननीय श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांच्या हस्ते विज्ञान भवन नवी दिल्ली येथे एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराचे वितरण करण्यात आले. अशा काळात सगळ्यांनी मिळून लोकांना मदत केली पाहिजे, पण दुर्दैवाने काही पक्षांना प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचे असते. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विरोधी पक्षाच्या भूमिकेबद्दल व्यक्त केली खंत.
पहिल्यांदा तर जवळजवळ सगळे पालकमंत्री आपापल्या क्षेत्रात जाऊन आले, मराठवाड्यात जाऊन आलेले आहेत आणि उद्या देखील जाणार आहेत. मी स्वतःही जाणार आहे. आता खरं म्हणजे मला याचं राजकीयकरण करायचं नाही, पण अशी मागणी उद्धवजींनी करणं हे किती हास्यास्पद आहे, कारण त्यांच्या काळामध्ये ज्यावेळेस अशा प्रकारची घटना झाली होती त्यावेळेस लाल कार्पेटवर काय झालं होतं मला आता त्याच्यात जायचं नाहीये.
पण ठीक आहे, त्यांनी राजकारण करू नये अशी माझी अपेक्षा आहे.
स्वच्छतेतून समृद्धी, स्वच्छतेतून प्रगती. चला आपण सर्व मिळून स्वच्छ आणि निरोगी भारत निर्माण करूया. पंडित दीनदयालजी उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छतेसाठी एक तास श्रमदान करूया. बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात पहिल्या टप्प्यातील अडीच हजार कोटी रुपयांची मदत पोहोचवली जात आहे, माननीय नवनाथ बनजी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
खरं तर कालच अडीच हजार कोटी रुपये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी घोषित केलेत आणि ते बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या देतोय. हा पहिला टप्पा आहे. यानंतर देखील केंद्र सरकारच्या वतीनं मदत मागून प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर मदत पोहोचली जाईल आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट मदत करणारं हे सरकार आहे. त्याच्यामध्ये कुठलाही घोटाळा केला जाणार नाही हे संजय राऊत यांना देखील माहीत आहे. संजय राऊत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या बांधावर गेले होते, तेव्हा काय म्हणालेत की मी सरसकट कर्जमाफी केली, परंतु शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे यांना त्यांच्या तोंडावर सांगितलं की दमडी देखील आम्हाला मिळाली नाही.
पिंडेचे प्रवरारूढा चंद्रकोपास्त्र केयुता प्रसादतनुते महम चंद्रघंटेती विश्रुता. जागर स्त्री शक्तीचा या मालिकेतील तिसरे पुष्प माता चंद्रघंटेच्या चरणी समर्पित.
नवरात्र उत्सव म्हणजे नारी शक्तीचा जागर. तेव्हा या नवरात्र उत्सवात जाणून घेऊया आपल्या सरकारनं महिला सक्षमीकरणासाठी उचललेली पावलं. भाग तिसरा, महिलांसाठी शौर्याच्या संधी. स्त्री ही शक्ती स्वरूप आहे, पण सैन्य, सुरक्षा दल इत्यादी ठिकाणी महिलांना समान संधी मिळत नव्हत्या. पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वातील भाजप सरकार सत्तेत आल्यापासून हे चित्र बदललं. सैनिकी शाळांमध्ये मुलींना प्रवेश. दोन हजार एकवीसपासून मुलींनाही सैनिकी शाळांमध्ये प्रवेश खुला करण्यात आला. फक्त प्रवेशच नाही, तर अशा शाळांमध्ये मुलींसाठी एकूण जागांच्या दहा टक्के किंवा किमान दहा जागा राखीव ठेवण्यात येतात. सैनिकी प्रशिक्षण. दोन हजार एकवीसपासून एन डी एमध्ये सुद्धा मुलींसाठी प्रवेश खुला करण्यात आला. पुण्यातील एन डी एमध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील मुलींचा सहभाग आहे. तसंच महाराष्ट्र सरकारनं आता पंचवीस हजार महिला पोलीस भरतीचं लक्ष ठेवलंय, ज्यावर वेगानं काम सुरू आहे. भारतीय सैन्यात मातृशक्ती. पहिल्यांदाच भारतीय हवाई दलात पंधरा महिला लढाऊ पायलट नियुक्त करण्यात आल्या आणि आता हवाई दलात नियमित महिला पायलटची नियुक्ती केली जाते.
भारताचा पहिला राष्ट्रध्वज फडकवणाऱ्या थोर स्वातंत्र्य सेनानी मादाम भिकाजी कामा यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.